प्रत्येक उपचार पद्धतीवरती आपल्याला योग उपचार आहेतच, म्हणजे एखाद्या व्याधीवरती योग उपचार आहेत. तर तसं मग त्याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे नेमकं, ते कसं काम करतं?
हां, आता कसं आहे की सायन्स म्हणल्यानंतर आपल्याला मुळात आधी जे आहे की आपण जेव्हा हा योगोपचार जो आहे तो आपल्याला विज्ञानाच्या चष्म्यातून बघायला पाहिजे.
बघायला पाहिजे. हो.
आता योगोपचार सुरू कधी झाला? तर असं आहे की योगोपचार 1924 साली, 1924 साली लोणावळा येथे लोणावळा योग केंद्राची स्वामी कुवलयानंदांनी स्थापना केली. आणि त्यावेळी की हा योग विज्ञानाच्या चष्म्यातून त्यांनी पडताळून पाहायला सुरुवात केली प्रत्यक्षात. आणि काही इक्विपमेंट याचा वापर करून प्रत्येक गोष्ट ही विज्ञानाच्या तत्वावर त्यांनी पडताळून पाहायला सुरुवात केली. कळलं का नाही? उदाहरणार्थ आता की कोणतीही व्याधी आहे, त्या व्याधीसाठी काय करावं लागतं आणि त्या व्याधीवर केलेला योगोपचार हा उपयोगी पडतो का, त्याच्यावर काही फरक पडतो का, आणि हे नुसतं तोंडी सांगितलं जातं, पण तो आपल्याला त्यांनी प्रत्यक्ष पडताळणी केली आणि त्यात जो काही फरक पडला ते आपल्याला त्यांनी हळूहळू सांगायला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये मधुमेह आहे, स्थूलता आहे, पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, हृदयविकार आहे, अशा अनेक ताणतणावाच्या याच्यातून निर्माण झालेल्या जे व्याधी आहेत ते योगोपचारांनी बऱ्या होतात का, त्याच्यासाठी तुम्हाला आसनाचा अभ्यास सांगितला आहे. काही षटक्रिया आहेत, धौती, बस्ती, नेती, लवलकी, त्राटक, कपालभाती अशा प्रकारच्या षटक्रिया ज्या अन्ननलिकेपासून गुदस्थानापर्यंत आतल्या बाजूला हे शुद्धी करण्यासाठी काही क्रिया त्यांनी तपासून पाहिल्या. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर बऱ्याच वेळ लोकांना बद्धकोष्ठता असते, पचनाचे विकार असतात, मग अशासाठी त्यांनी काही क्रिया करून बघितल्या. उदाहरणार्थ आपल्याला अग्निसार क्रिया, कपालभाती किंवा आपल्याला धौती नावाची एक क्रिया आहे, ती धौती नावाची क्रिया करून बघितल्यानंतर पित्ताचा जो त्रास आहे, कफ आहे त्रास, तो त्रास कमी झाल्याचं दिसून आलं. कळलं का? त्याचप्रमाणे आपल्या काही उत्सर्जन ज्या संस्था आहे, पोट साफ होत नाही आहे, अनेक व्याधी उत्सर्जन जी संस्था आहे त्याच्यासाठी त्यांनी, कळलं का, मूलबंध याचा अभ्यास, ज्या बंधातला मूलबंधाचा अभ्यास किंवा आपल्याला ओटीपोटीच्या भागावर दाब देणारी काही आसनं, पवनमुक्तासन, उदाहरणार्थ धनुरासन किंवा भुजंगासन, नौकासन, ह्या आसनाचा अभ्यास करून त्या तिथल्या ग्रंथींवर, तिथल्या उत्सर्जन संस्थेंवर काय दाब येतो याचा अभ्यास केला.
आणि अशा प्रकारे अभ्यास करून ते आपल्याला ती व्याधी बरी होऊ शकते या प्रकारे त्यांचं संशोधन झालं आणि त्यांनी हे संशोधन आपल्याला सांगितलं, ते बरं होऊ शकतं.
ओके.
अर्थात हे सगळं आपल्याला योग्य त्या प्रशिक्षक किंवा योग्य त्या मार्गदर्शनाखाली चांगल्या व्यक्तीखाली ते अशा प्रकारे योगोपचार, जे योगोपचार तज्ज्ञ आहेत अशाच लोकांना हे माहीत असतं.
आणि त्यांच्याकडूनच आपण ते शिकून घेतलं पाहिजे किंवा ती उपचार पद्धती केली पाहिजे.
केली पाहिजे, म्हणजे त्याचा चांगला परिणाम होणार.
नक्कीच. इतके सगळे योग उपचार आता उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही गैरसमज पण आहेत का? योगासन, योग उपचार पद्धती आणि काही गैरसमज, अशा काही गोष्टी घडतात का?
आता काय आहे की खरं सांगायचं म्हणलं तर योगाबद्दल पहिल्यांदा गैरसमज जे होते, म्हणजे योग करणारी माणसं म्हणजे भगवा ड्रेस घालणार किंवा हिमालयात जाणार, दाढी वाढवणार, अशा प्रकारच्या साधू संत यांच्यासाठीच आहे.
साधू संत वगैरे,
पण हे कसं आहे, पूर्वीच्या काळी हा जो योग आहे हा मोक्षप्राप्ती, कैवल्य प्राप्ती याच्यासाठीच होता. म्हणजे त्या काळामध्ये, पूर्वीच्या काळी म्हणजे जे पतंजली 5000 वर्षापूर्वी पतंजलींनीही 195 सूत्रामध्ये संपूर्ण विखुरलेला जो योग आहे एकत्र केला. 12व्या शतकापासून मग हटयोग सुरू झाला. वेगवेगळी आसनं आली, वेगवेगळे प्राणायाम आले, वेगवेगळ्या क्रिया आल्या, हे प्रत्यक्ष दिसायला लागलं. कळलं का नाही? 12व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत अनेक ग्रंथ निर्माण झाले. आणि या ग्रंथातून प्रत्यक्ष जेव्हा कळलं की अशा प्रकारच्या, म्हणजे एक घ्या की आपल्याला कैवल्य प्राप्ती किंवा मोक्षप्राप्तीपर्यंत जायचं नाही आहे, परंतु हे त्या मार्गावर जात असताना जसं आपण मुंबईला चाललोय, मुंबईला जात असताना आपण आता सांगलीहून चाललोय, तर आपल्याला जाताना कराड, सातारा, त्यानंतर आपल्याला पुणे, लोणावळे, जे जे मध्ये मध्ये भेटतात, जी जी गावं भेटतात, तसं हा प्रवास करत असताना आपल्याला काही जे योगोपचारामध्ये किंवा योगाच्या अभ्यासमध्ये आसनं आहेत, त्या आसनाचा परिणाम शरीरावर झालेला आहे.
मध्ये मध्ये वेगळी शहरं लागणार.
प्राणायामाचा अभ्यास आपल्याला मननियंत्रणासाठी झालेला आहे. प्रत्याहाराचा जो अभ्यास केला तर आपल्याला आपलं जे काही 5 ज्ञानेंद्रिय आहेत ते बाहेर भटकणार नाहीत, त्या आतल्या बाजूला येतील. धारणा ध्यानामुळं मन एकाग्र होईल आणि एकाग्र झाल्यानंतर श्वास प्रश्वास मंद होईल, त्याचप्रमाणे हृदयाची गती मंद होईल. अशा प्रकारे बाकीचे फायदे मिळाले आणि त्याच्यामुळं बाकीच्या शरीरातल्या व्याधी, ताण तणाव यापासून निर्माण झाला आपोआप कमी कमी होत गेले. म्हणजे मोक्षप्राप्ती लोकांना पहिल्यांदा व्हायचं मोक्षप्राप्तीसाठी आम्हाला काय करायचंय, कैवल्यप्राप्ती आम्हाला काय महायोगी व्हायचं नाही, काय व्हायचं नाही आहे.
हो.
परंतु हे करत असताना हे जेव्हा बेनिफिट, हे फायदे शरीराला दिसायला लागले किंवा काही आसनं केल्यानंतर पाठदुखी बरी होते, कंबरदुखी बरी होते, स्थूलता कमी होते, थायरॉइड ग्रंथीचा प्रॉब्लेम कमी होतो, त्याचप्रमाणे महिलांच्या मासिक पाळीचे प्रॉब्लेम कमी होतात, डिलिव्हरी व्यवस्थित होते, आणि सर्वांग म्हणजे आपल्याला आरोग्य चांगलं राहतं, सुस्पष्ट आवाज येतो, डोळ्यातील तेज, जे काही सांगितले योगामध्ये उदाहरणार्थ त्या प्रवासामध्ये जात असताना आपल्याला बाकी जरी कैवल्य प्राप्ती किंवा मोक्षप्राप्ती किंवा समाधीपर्यंत न जाता अलीकडं योगाच्या अभ्यासामध्ये आसन प्राणायामाचा तर भरपूर आपल्या फायदा मिळतो.
कंबरदुखी बरी होते. हां. हां. हं, हं, हं. हं, हं. भरपूर फायदे झालेत. हो. जसं तुम्ही जसं म्हणालात, की वेगळे-वेगळे योग प्रकार आहेत, योग साधना आहेत, जसं हठ योग असेल किंवा अयंगार योग. याच्यामध्ये किती फरक आहे आणि त्याचा कसा आपल्याला फायदा होतो?
हां, आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय योगामध्ये की अनेक प्रकारचे योग आहेत.
हं. हो.
आता त्यामध्ये तुम्हाला हठयोग, राजयोग, कर्मयोग, भक्तियोग, नादयोग, संगीत योग असे अनेक प्रकारचे योग आहेत.
हं.
यातलं मुख्य काय माहिती आहे का, की हे जे आहे म्हणजे हठ, राज, नाद हे पहिले शब्द आहेत, ते आपल्या साधकाला मार्ग दाखवतात
हां. हं. हं, हं. बरं.
की हा मार्ग आहे जाण्याचा, हठ, राज, नाद, संगीत.
हं. हं.
आणि पुढचा जो योग आहे तो मनशांती, आरोग्य प्राप्ती, दीर्घायुष्य प्राप्ती याच्यासाठी तो अर्थ आहे.
हं. ओके.
म्हणजे ज्या साधकाला जो मार्ग स्वीकारायचा आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारावा आणि त्याला आवड त्यात आहे, त्यांनी त्यामध्ये पारंगत व्हावं, त्या मार्गाने जावं आणि आपलं आयुष्य सुखी करावं.
हं. हं. ओके.
आणि त्यामध्ये अनेक जरी योग जरी असले, विविध योग जरी असले, तर त्यामध्ये सर्व योगामध्ये उद्दिष्ट मात्र एक आहे.
हं.
म्हणजे विविध योग परंतु त्यामध्ये एकच आहे, म्हणजे उद्दिष्ट, त्यामध्ये एकता आहे.
हं. हां.
विविधता जरी असली तरी त्यामध्ये एकता आहे आणि ते म्हणजे आपल्याला मनशांती, आरोग्य प्राप्ती, आपल्याला कैवल्य प्राप्ती, पण आपलं आयुष्य शांत चित्ताने जगावं, आनंदाने जगावं, यासाठी आपल्याला हा जरी विविध योग असले तरी त्यामध्ये एकता मात्र सर्वांमध्ये एक आहे.
तरी एकता आहे. मिळावी. नक्कीच आहे.
हा.